सन्मानासाठी नाही आहे. नाही उतरलो आम्ही निवडणुकीत तर काय हाल राहिलं असतं? कोण लढायला तयार आहे? अरे आज तुम्ही सांगतोय कोर्टात केस सुरू आहे, हायकोर्टानं सांगितलं डुप्लिकेट जातीचा दाखला आहे, पन्नास साठ पानाचा आम्ही पाहतोय अहवाल दिला, सांगितलं हे सगळं डमी आहे, अंदर टाका, गुन्हे दाखल करा, हा देशद्रोह आहे. राग याचा आहे मित्र हो, सर्वोच्च न्यायालयात दीड दीड वर्ष केस पेंडिंग राहत. अरे न्यायालयात न्याय भेटणार नाही, अधिकारी पक्षाचं काम करन, मग सामान्य माणसानं न्याय कुठं मागाव? आणि म्हणून आता ह्या जनतेच्या अदालतमध्ये राणाजी आप टिक नहीं पाएंगे, न्यायालय में टिक पाए आप. ये जनते की अदालत है, हे जनताची अदालत है. किती लोकाले पैसे वाटणार? किती लोकाला? तुमचा पैसा कमी पडन, लोक तुमच्यासोबत बेमानी करन, घेऊन घेऊन लोक म्हणे बच्चू भाऊ घेऊन घेऊ का पैसे, नाहीतरी काय मेहनतीतून कमावले काय म्हणे, साय ना बेमानीतूनच कमावले. अरे आम्ही पाहतोय ते हनुमान चालीसा म्हणाले गेले, उद्धव साहेबाबद्दल नाही, पण ते मातोश्री म्हणजे बाळासाहेबाचं जन्मस्थान, अख्ख्या हिंदुस्थानाने ज्यांनी हिंदुत्व सांगितलं त्याच्या घरासमोर चालीसा, त्यांच्या घरासमोर. अरे मनाचीच होती तर पियुष गोयलच्या समोर फिनले मिलसाठी म्हणाले पाहिजे होते, मनाचीच होती तर रेल्वे बंद आहे त्याच्यासाठी म्हणाले पाहिजे होती शकुंतलासाठी. एका चालिसामध्ये तिकीट निश्चित झाली असं वाटलं. घरात आम्ही चालिसा म्हणतो, हनुमान चालिसा, आमचं हिंदुत्व गेलं वाया. रस्त्यावर म्हटलं म्हणजे हिंदू झाला, वा वा वा, नया रूल आहे. भाजपचं कार्यालय फोडा, तिकीट पक्की आहे. तुषार भारती अच्छा चांगला कार्यकर्ता आहे, आमच्या अचलपूरचा आहे, प्रचंड चांगलं काम आहे. तो घरी नसताना, आई वडील असताना त्याच्या त्याच्या गाडीची तोडफोड केली. अरे देवेंद्रजी फडणवीसचे नातेवाईक आहे, त्यांचा एक भाऊ बीजेपीचे आमदार आहे, आणि काय दुर्दैव आहे पक्षाचं. अरे तुमच्या प्रमुखाले लाता मारापर्यंत जातं, घरात घुसून मारतं, पालकमंत्र्याले बालकमंत्री म्हणतं, बांगड्या घालतंय, तिकीट त्याले देत आहे.
असं काय भाजपवर आकाश कोसळलं बापा हो तुमच्यावर? अरे फाटका उभा केला असता तरी तुमच्या सोबत राहिला असता, पण फाटक्याले वाव नाही बचवे बीजेपी मध्ये. बोंडे आले ते बाहेरून आले, पोटे आले, भाजपचा काही संबंध नाही. आणि ज्याच्या ज्याच्याजवळ सत्ता आहे, आमदार आहे, ते मुळात भाजपचेच नाही. घे ना वांदा. भाजपवाल्याला सांगायचं सतरंजी टाक, चाल वरतून तिकीट जाहीर झाली, जय श्रीराम. असं कसं होणार आहे? कार्यकर्ता अजून जिवंत आहे आणि कार्यकर्त्यांना जिवंत राहिलं पाहिजे. नेता हरामीपणा करत असेल तर कार्यकर्त्यांना टेंब लावलं पाहिजे ढुंगणाखाली. मला नक्की माहित आहे भाजपचा स्वाभिमानी कार्यकर्ता मत नाही मारणार. स्वाभिमानी नेते तर झाले मॅनेज, पण स्वाभिमानी नाही मारणार. आणि सगळ्या पक्षातले फोन येऊन राहिले, भल्ला मस्त उमेदवार दिला म्हणे बच्चू, आता जमते म्हणे साय आले. निगेटिव्ह एकही फोन आहे राजकुमारजी? एक फोन नाही निगेटिव्ह. असा दिल्ला म्हणे झांब्या, आता फक्त कोंबेच मारा लागते थोडे थोडे. पटातली जोडी जशी हाकलू ना, हाकलतो ना आपण, तशी हाकलू येईल. पडते रहो, ढूंढते रहो, जोश के और होश के साथ और विचारधारों के साथ. हमारी विचारधारा खून निकालने वाले में से नहीं है, खून बहाने वालों में से नहीं है, रक्तदान करने वालों में से है, खून देने वालों में से है. त्या विचारधारेनं आम्हाला समोर जायचं आहे. आणि मला अपेक्षा आहे भाऊ तुमच्याकडून, निव्वळ टाळ्या वाजून नाही चालत. पाच सहाशे कोटीचा संपत्ती असणारा उमेदवार आहे, सत्ता आहे, पैसा आहे, सगळ्या गोष्टी आहे, म्हणून ह्या पेट्या आहे. ह्या पेट्या दान पेटी घेऊन जमेल त्या गावात वर्गणी करून झेंडे लावून, मित्रो ही एकट्या प्रहारची लढाई नाही आहे. आपण पाहतोय अजूनही लोक येत आहे, येऊनच राहिले. मला चिठ्ठी आली, भाषण लांबवा म्हणते थोडंसं, सायन्स करून लोक पायी येऊन राहिले. अबे तेले इकडे गाड्या घेऊन बोलावलं होतं ना आपण, असा बहाळपणा करा तर वांदा नाही होऊन काय आपला.